नमस्कार मंडळी, आज आपण आलो हो गुजरात येथे.
पस्तीस रुपये नाही आहे.
गुजरात येथे येण्याचं कारण म्हणजे आज आपण आलो Pavagadh Champner येथे. Pavagadh Champner हे ठिकाण बडोद्यापासून चाळीस किलोमीटर अंतरावर आहे आणि इथलं वैशिष्ट्य म्हणजे इथे आहे कालिका मातेचं मंदिर, जे शक्तिपीठ आहे. ते डोंगरावर आहे आणि तिथे जाण्यासाठी रोपवे आहे. तुम्ही जाऊन तिथे दर्शन घेऊ शकता. आणि तिथेच खाली जो आहे तो Pavagadhचा किल्ला, म्हणजे Champner Pavagadhचा किल्ला आहे. ही जी साईट आहे ती युनोस्के युनेस्कोने हेरिटेज साईटमध्ये टाकलेली आहे. किल्ला बघण्यासारखा आहे. जरी पडझड झाली असली तरीसुद्धा अजूनही किल्ल्यामध्ये बऱ्याच गोष्टी तुम्ही बघू शकता आणि सुंदरशा तुम्हाला भक्कम अशी तटबंदी दिसते, जामी मस्जिद दिसते, त्याचबरोबर इथे असणारी मंदिरं दिसतात आणि तुम्हाला बाजूच्या तटबंदीहून किल्ला किती मोठा असेल याची कल्पनासुद्धा येते. तर चला सुरुवात करूया, किल्ल्याची माहितीसुद्धा घेऊया आणि किल्लासुद्धा बघूया. आणि इथे गर्दी कसली दिसते, तर आज इथे जवळजवळ तीनशे चारशे विद्यार्थी आले पारुल युनिव्हर्सिटी अहमदाबाद इथून, कारण इथे आहे Champner फेस्टिवल आहे. गुजरात गव्हर्नमेंटनी आयोजित केलेला आहे आणि सुंदर फेस्टिवल आहे. याचा दुसरा व्हिडिओ मी टाकेलच. तर आज आपण किल्ला बघून घेऊया. तर किल्ला बघताय तुम्ही, भक्कम अशा दगडांमध्ये बांधलेला आहे. त्याच्या ज्या कमानी आहेत त्या किती छान आहे आणि किल्ला बराच मोठा आहे, कारण हे गावच मुळात किल्ल्यात आहे. आता ही बाजूची तटबंदी आहे, तटबंदीवर जाण्यासाठी पायऱ्या आहेत, दोन्ही बाजूनी पायऱ्या केलेल्या आहेत, परंतु आपण वर गेलेलो नाही आहेत, कारण उंची याची जवळजवळ तीस ते चाळीस फूट आहे आणि तिथे लिहिलं आहे की वरती जाण्यास मनाई आहे, कारण किल्ल्याची बऱ्यापैकी पडझड झालेली आहे, त्यामुळे वरती जाण्यास. आणि तटबंदी बघता आणि इथे कुठल्याही किल्ल्यांना मी जेवढी किल्ले बघितले ना त्याला दोन गेट आहेत, म्हणजे पहिलं गेट पहिल्या गेटनंतर दुसरं. मला वाटतं ते ते यासाठी असेल की शत्रू समजा चुकून पहिल्या गेटमधून आत आल्यास त्याला दुसऱ्या गेटमध्ये तिथे म्हणजे त्याच्यावर हल्ला करता येईल. तर हे पहिलं गेट आणि ते दुसरं गेट आहे. आणि तुम्ही बघताय त्या फेस्टिवलसाठी मस्त मुली तयार होऊन आलेल्या आहेत, मुलं तयार होऊन आलेले आहेत. तर आज त्या किल्ल्यात ना सगळीकडे फिरताना मला हे सगळे दिसतात आहे. आता हा जो किल्ला आहे ना, हा किल्ला वनराज चावडा यांनी आठव्या शतकामध्ये बांधला होता आणि त्याचा मित्र चंपा यावरून त्याला चंपानेर असं नाव देण्यात आला.
चला आपण तिकडे जाऊ.
बराच काळ हा किल्ला राजपूत आणि म्हणजे चावडा राजांकडे होता आणि त्यानंतर पाचशे वर्षापूर्वी मोहम्मद बेगडा यांनी तो जिंकून घेतला आणि त्याची राजधानी केली होती.
खरं आहे.
बेगडा म्हणजे दोन. इथे हा उंट दिसतोय ना, कसा मस्त दिसतोय बघा उंट.
अरे हा नाचायचा उंट आहे, हा उंट थोडी आहे.
पण जर असं ध्यान देऊन बघा, हा उंट खरा नाहीये, त्याच्यात माणूस आहे.
हातीम पण खरा वाटतं तो दुरून.
दुरून बघितल्यावर मला सुद्धा वाटलं की हा उंटच आहे. आणि याच्या मागे जी दिसते ना ती मस्जिद दिसते. इथे आपल्याला दिसतं ते मंदिर दिसतं. आणि आता याच रस्त्याने पुढे गेल्यावर आपल्याला मंदिरं दिसतात. दोन एक मंदिरं दिसली आणि त्यानंतर आपण अजून पुढे जेव्हा आतमध्ये विस्तीर्ण अशी मंदिरं दिसतात.
Pavagadh नागाचं
बऱ्यापैकी मला वाटतं जुन्या ज्या वास्तू असतील त्या म्हणजे काही स्ट्रक्चर त्याचं शिल्लक आहे, परंतु काही पडलेले ते सुद्धा बघू. इथे मोठे मोठे तीन खोल्या दिसतात. आत जायची हिंमत झाली नाही, कारण त्या बऱ्याच मोठ्या आहेत. आत आतमध्ये पूर्ण काळोख, अगदी अंधार आहे, त्यामुळे आतमध्ये जायची हिंमत नाही झाली, पण बा बाहेरून त्या अगदी सुस्थितीमध्ये आहेत.
आता पुढे आल्यावर बघा आपल्याला इथं किल्ल्याची पूर्ण पडझड झालेली दिसते. तर ज्या पडझड झालेल्या बिल्डिंग आहे तिथं लिहिलेलं आहे की जवळ जाऊ नये. इथे तोफा दिसतात आहे आपल्याला, एक तुटलेली, दोन आहे, त्यावर चिन्ह दिसतात आहे. आणि यासाठी ना वेगळ्या प्रकारचं मेटल अलॉय वापरलं जायचं जेणेकरून ते थंड राहायचं. आता आपण किल्ल्याच्या दुसऱ्या भागातून जातोय.
जवळजवळ सात ते आठ मिनिटांनी मी आली आहे दुसऱ्या किल्ल्याच्या दुसऱ्या भागामध्ये.
ॲक्च्युली Pavagadh आणि हे Champner जे गाव आहे ना, हे किल्ल्याच्या आतच वसलेले आहे. त्याचं ग्रामपंचायत कार्यालयही तिथंच आहे.
किल्ल्यामध्ये गावच वसलेलं आहे, त्यामुळे इथे ना तुम्हाला सगळीकडे गाई, म्हशी, सांड असे फिरताना दिसतात.
राहण्यासाठी जे अतिथीगृह आहेत किंवा जे लॉज आहेत किंवा जे धर्मशाळा आहे त्यासुद्धा या सगळ्या किल्ल्याच्या आतमध्येच आहे. म्हणजे तुम्हाला किल्ल्याच्या किल्ला किती मोठा आहे किंवा किती विस्तीर्ण आहे याची कल्पना येते.
मस्त, एकदम छान आहे.
आता पुढे जाऊया आपण जामी मस्जिदकडे. तर हे जे आहेत ना, हे स्ट्रक्चर खूप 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 सुंदर आहे आणि खूप मोठंसुद्धा आहे. तर आपण जामी मस्जिद या भागामध्ये आलेलो. आज कार्यक्रम आहे तिथे, Champner फेस्टिवल आहे आज. तर इथे बघताय तुम्हाला इथे त्याचं नक्षीकाम बघा, ती जाळी बघा, दगडात बांधलेलं एवढं सुंदर असं मस्त ही मस्जिद आहे.
गॉड आहे जामा मशीद बघा केवढी उंच आहे, मस्त.
आणि
ते डोम्स आहे मोठे मोठे. आणि ह्या बाजूला मस्त
आतमध्ये विस्तीर्ण असं म मैदान आहे. हे पण युनेस्कोच्या अंडर आहे, त्यामुळे इथे कुठल्याही धार्मिक विधी वगैरे होत नाही. याची उंची तुम्ही बघू शकतात आणि आतमध्ये बघा केवढे सारे पिलर्स आहे. आणि वरतून ना छत बघूया आपण. बघा छान मस्तपैकी असे पिलर आहे, वरतून हवा आणि प्रकाश येण्यासाठी रचना आहे. याचं पूर्ण तुम्ही वरचं छत बघता, अगदी कोरीव कामात केलेलं सुंदर असं छत आहे आणि मोठी अशी मस्त मस्जिद आहे मस्जिद आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे बघता कोरीव काम सुंदर केलेलं आहे याचं आणि बघण्यासाठी खरंच खूप सुंदर आहे.
साठ.
आता पुन्हा एकदा विस्तीर्ण या मैदानावर आपण नजर घालूया. खरं तर केला तर व्हिडिओ खूप मोठा होईल, पण तुम्ही नक्कीच या ठिकाणाला भेट द्या. अतिशय सुंदर असे ठिकाण आहे. आणि याच्या मागेच ना आपल्याला बघा आता इथे एक तलावसुद्धा दिसतो, म्हणजे पिण्याच्या पाण्याची किंवा पाण्याची व्यवस्था आहे.
पस्तीस रुपये नाही आहे. तर हा खूप काही बघण्यासारखं आहे Pavagadh मध्ये.
आता पूर्ण आता पाणी वापरत नाही, त्यामुळे त्याचा रंग हिरवट दिसतोय. आणि बघा मस्त बांधलेला असा आपल्याला तलाव दिसतोय.
पानांच्या कलरचं पाणी अगदी. आणि बांधलेली भिंत बघा, राजाची काळाची आहे, त्यामुळे जुनी पुराणी भिंत.
असा हा परिसर Pavagadh Champner आहे, जामी मस्जिद, तसा हा किल्ल्याचा परिसर अतिशय मस्त आहे.
खूप मजा आली मला. पस्तीस रुपये नाही आहे.
म्हणजे खूप सुंदर वाटतं इथे येऊन. तुम्हीसुद्धा या भागाला नक्की भेट द्या आणि इथे आल्यावर नक्कीच तुम्हाला आपण काही विशेष बघितल्याचा आनंद होईल. Thank you.